वटपौर्णिमेनिमित्त वटवृक्षाची लागवड. समता परिषदेकडून अनोख्या पद्धतीने VAT Purnima साजरी. वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगून दिली निसर्गाला साथ. Buldhana जिल्ह्यातील lonar sarovar परिसरात वटपौर्णिमेनिमित्त समता परिषदेकडून वटवृक्षाची लागवड करून VAT Purnima साजरी करण्यात आली आहे. वाढते शहरीकरण आणि रस्ते बांधकामांमुळे मोठ्या प्रमाणावर झाडांच्या कत्तली होत आहेत. त्यामुळे निसर्गाचा असमतोल वाढत चाललाय. कोरोनासारख्या महामारीने ऑक्सिजनचे महत्त्व जगाला पटवून दिले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर ऑक्सिजन निर्मिती करणाऱ्या वटवृक्षांची आज लागवड केली जात आहे. वृक्षारोपण करून हे झाड वाऱ्यावर सोडली जाणार नाही, तर त्यांना नियमित पाणी पुरवठा देखील केला जाईल, याची तजवीज देखील समता परिषदेकडून करण्यात आली आहे.
जागतिक पर्यावरण दिन व तसंच आज वड सावित्री पौर्णिमा असल्यामुळं आम्ही अखिल भारतीय समता परिषदच्या सर्व सदस्या यांनी असा संकल्प केला की आज वडाची पूजा तर करायचीच, त्यासोबत वडाचं झाड लावून एक नवीन संकल्प करूया आणि ते झाड आणखी 5 वर्ष कंटिन्युअस त्याला पाणी देऊन वाढवण्याचा प्रयत्नही आम्ही सर्व मिळून करणार आहोत. फक्त झाड लावून तोपर्यंतच थांबणार नाहीये. वाढती लोकसंख्या आणि नवीन रस्त्याचे बांधकाम यात भरपूर मोठ्या मोठ्या झाडांची वृक्षतोड झालेली आहे. आणि मी डॉक्टर असल्यामुळं कोरोना पिरियडमध्ये जे ऑक्सिजनची कमतरता जेव्हा भासली तेव्हा कळलं की झाड आणि ऑक्सिजनचं काय महत्त्व आहे, खरोखर किती ऑक्सिजनचं महत्त्व आहे हे लक्षात आल्यानंतर प्रत्येकाने 5 झाडं लावावी, दरवर्षी प्रत्येकाने किमान 5 झाडे लावावी अशी मी सर्वांना अखिल भारतीय समता परिषदच्या वतीने विनंती करते.